आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
आता प्रत्येक गुंतवणुकीवर उत्तम परतावा मिळवा आणि आपल्या स्वप्नांना नवीन दिशा द्या. Shivpratap Multistate Cooperative Credit Society Limited Vita घेऊन आली आहे ठेवीदारांसाठी नवीन योजना. शिवप्रताप पतसंस्थेतील 395 दिवसासाठीच्या ठेवीवर मिळणार 9% इतके व्याज, 595 दिवसासाठीच्या ठेवीवर 9.5%, तर 5 वर्षाच्या ठेवीवर मिळणार तब्बल 10.5% इतके व्याज. विचार कसला करताय? चला तर मग शिवप्रताप मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये ठेव ठेवा आणि ठेवीवरील वाढीव व्याजदराचा फायदा घ्या. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडी मतदारसंघाचे राजकारण गेली अनेक वर्षे टेंभू भोवतीच फिरत आहे. नागपूर येथील अधिवेशनात टेंभूच्या विस्तारित टप्प्यास मंजुरी मिळाली आणि विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राजकीय मैदानातले दोन्ही गट आमनेसामने आल्याने विट्याचा छत्रपती शिवाजी महाराज चौक अक्षरशः थांबला असल्याचे पाहायला मिळाले. गगनाला भिडेल अशी घोषणाबाजी दोन्हीकडून झाल्याने राजकीय वातावरण मात्र तंग झाले. युवा नेते सुहास बाबर यांचा गट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उभा राहून आमदार अनिल भाऊंच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करत होता.
तर रस्त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे प्रशासकीय इमारतीजवळ युवा नेते वैभव पाटील, शंकर मोहिते, पंकज दबडे यांचा राष्ट्रवादी व भाजपचा गट म्हणजे खासदार संजय काका समर्थक एकीकडे जमून फटाक्यांची जोरदार आतषबाजी व घोषणाबाजी करीत होता. सर्वसामान्यांना प्रश्न पडला की कुठली निवडणूक नसताना निवडणुकीतही होणार नाही एवढी जोरदार फटाक्यांची आतषबाजी कशासाठी? यावरून प्रत्यक्ष निवडणुका लागल्या की परिस्थिती काय होईल हे सांगायलाच नको. अगोदरच युवा नेते सुहास बाबर व ॲडव्होकेट वैभव पाटील हे एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. त्यामुळे त्यांचे समर्थकही प्रचंड जोशात असलेले पाहायला मिळत आहेत. युवा नेते सुहास बाबर समर्थकांनी जोरदार घोषणाबाजीने आसमंत दणाणून सोडला, तर ॲडव्होकेट वैभव पाटील समर्थकांनीही तोडीस तोड घोषणाबाजी केली. अचानक दोन्ही बाजूचे कार्यकर्ते चौकात जमा झाल्याने जाम झालेले ट्रॅफिक सरळ करताना पोलिसांची त्रेधा तिरपीट उडाली. एकूणच येणाऱ्या निवडणुकांसाठी मात्र मतदारसंघात जोरदार चुरस पाहायला मिळणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
मतदारसंघाच्या दृष्टीनं आणि ह्या मतदारसंघातल्या तमाम शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आज अतिशय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी घडते. टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्याच्या प्रशासकीय मान्यतेचा प्रश्न आज या ठिकाणी निकाली निघतोय. मंत्रिमंडळाची बैठक आता या ठिकाणी सुरू झाली आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 6व्या टप्प्याच्या मान्यतेसाठी या ठिकाणी प्रस्ताव आहे आणि तो आता मंजूर होतोय. जवळपास 7,500 कोटीच्या खर्चास त्या ठिकाणी मान्यता मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थानं मी त्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून नव्हे तर अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, जे स्वप्न, दिव्य स्वप्न अनिल भाऊंनी पाहिलं होतं आणि खऱ्या अर्थानं जगले होते, म्हणजे अख्खं आयुष्य त्यांनी कुटुंबावरती सुद्धा कधी त्या ठिकाणी वेळ दिला नाही, पण अख्खं आयुष्य ह्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी जी योजना त्यांनी मांडली त्या योजनेचं स्वप्न आज त्या ठिकाणी पूर्ण होते. या मतदारसंघामध्ये जवळपास 80% योजना अनिल भाऊंच्या काळामध्ये त्यांच्या ताकदीने त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आणि उर्वरित भाग जो होता जवळपास 35 गावांचा त्या ठिकाणी वंचित जी गावं होती, ज्या गावांना टेंभू योजनेचं पाणी मिळत नव्हतं, अशा 35 गावांचा ह्या मतदारसंघातल्या काही गावं मान खटावमधली पण त्या ठिकाणी आहेत, त्यांचा सगळ्यांचा समावेश होऊन Tasgoan तालुक्यातली काही गावं आहेत त्या सगळ्यांचा समावेश होऊन आता त्या ठिकाणी ही 6वा टप्पा आज प्रशासकीय मान्यता होते. खऱ्या अर्थानं अनिल भाऊंनी हे स्वप्न बघितलं होतं, ते जे स्वप्न जगले होते ते अख्खं त्यांच्या आयुष्याचं एक ध्येय त्या ठिकाणी ते पूर्ण होते. याचा सगळ्यांचा आनंद आम्हाला मतदारसंघाचे अनिल भाऊंचे कार्यकर्ते म्हणून, त्या मतदारसंघातला शेतकरी म्हणून आम्हाला निश्चितपणे याचा खूप मोठा अभिमान आणि आनंद या ठिकाणी झाला आहे. मी या वेळेला तमाम मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या सर्वांचं मनापासून आम्ही मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा आभार मानतो. आम्ही त्यांच्या आयुष्यभर ऋणी राहू, कारण जो दुष्काळी भाग आम्ही पाचवीला आमच्या मतदारसंघाला पुजला होता तो त्यांनी आज निश्चितपणे पुसून टाकलाय. आज त्याची प्रशासकीय मान्यता होऊन लवकरात लवकर त्याचं काम होऊन त्या उर्वरित 35 गावांना त्या ठिकाणी टेंभूचं पाणी मिळेल यात आता कुठलीही शक्यता आता अडचण राहिलेली नाही. याच्यासारखं आनंदाचा क्षण या मतदारसंघासाठी आणि या शेतकऱ्यांसाठी निश्चितपणे नसेल. आम्ही ह्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही या सर्वांचं या सरकारचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. अनिल भाऊंच्या कामावर शिक्कामोर्तब केले, निश्चितपणे एवढं मोठं काम झाले. हो, आणि मला असं वाटतं की निश्चितपणे एवढं मोठं प्रचंड काम त्या ठिकाणी झाले, याचं श्रेय सुद्धा आज ह्या लोकांनी अनिल भाऊंना दिले. त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो की तुम्ही सुद्धा आमच्या आनंदात सामील झाला, तुम्ही सुद्धा फटाके वाजवले, या सर्वांचा मनापासून मी आभार मानतो.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.